हाय.
काय करतो बाळा?
उद्याच्या प- श- पाचवीच्या पहिल्या दिवसाची तयारी, शाळेची तयारी.
काय तयारी करायची?
बुक पप्पांनी मग आ- उद्याचे दिवस रफ बुक नेतो.
काय काय नेणार आहे? कशी बॅग भरतोय बघ, दाखव बरं. काय काय नेणार? किती बुक चालवलेत?
एक.
तू काय करती? तू जाणार आहे का शाळेत? तू कितवीला गेली? कितवीला? आ आठवीला.
आठवी.
तुझं नाव काय? आरव, तुझ्या स्कूलचं नाव काय आहे?
पोद्दार इंटरनॅशनल स्कूल.
आता किती एक महिना शाळा ना? तुमची मोठी आहे का आणि भैयाची बारीक आहे ना? तुला काय काय शिकवते तुझी मी सांग बरं.
A for apple, B for ball, C for cat, D for dog, D for elephant, A for fish, A for dog.
ए तू नको तिच्या मध्ये मध्ये करू, ती सांगते ना बघ किती हुशार आहे. पुढं काय?
A for
हा, चला ठेवा जागेवर, उठा. आता सकाळ स्कूलला जायचं ना? भरली आज शाळा. School first day school, Podar international school. डब्बा वगैरे चालवला का? कुठे आणा, चला. करायचा फर्स्ट बेंचवर बसायचं. पेन्सिल वगैरे चालवली ना? अभ्यास चांगला करायचा आता.
बाय.
शूज नाही घातला का रे बाळा?
नाही, पायाला लागले.
दाखव बॅग. छान. आता पाचवीला गेला, व्यवस्थित अभ्यास करायचा छान छान. अभ्यास केल्यानंतर काय होतं?
मोठं.
येतो शाळेत ना.
आरव निघाला शाळेत. आता सकाळी आठ वाजले आहेत.
कितीला शाळा सुटणार आहे?
आता आरवची सव्वा आठला शाळा असते. आराध्या साडेनऊला जाणार, तर आराध्याचं आवरून देते.
आता शाळेत आल्यावर आरव दाखवते. हा,
लावा पटपट, चला. स्कूल भरली. आवरलं? लावली का पावडर? हा, कशी लावली?
पण पुन्हा बांधून जायचं तुला स्कूलला. चला पटपट बांधून देते आम्ही. झाली ना तयार? वाव, छान आहे ना?
मी पण.
हां चला आता स्कूलला जायचं, चला उठा. हा हा उठ उठ उठ, चला. तुझी बॅग आहे नाही तर? चला बॅग ओपन करा, आपण डबा घालू बॅगीत.
बघा काय काय चालवलं बॅगीत.
Bye. You?
कोणाबरोबर जाणार स्कूलला? बॅग दाखव तुझी. बॅगीत काय काय चालवले अजून? आज भैया पण स्कूलला गेलाय. भैया पण स्कूलला गेलाय.
आणि मग शाळेची फ्रॉक नाही घालत.
नाही, तुझी फ्रेंड शाळेचे ड्रेस नाही घालत?
अच्छा.
तू घालती का? भैया पण स्कूलचा ड्रेस घालून गेले आज.
मी पण घालून.
हां, भैयाचा आज पहिला दिवस आहे स्कूलचा. चला आता शाळेत आल्यावर दाखवते हा तुला.
काय?
शाळेत आल्यावर आपण दाखवू हा तुला.
काय?
तू कशी येते शाळेतून, भैया कसा येतो शाळेतून, कसा अभ्यास करतो, जाताना कशी दिसती, येताना कशी दिसती. कंटाळून येते ना शाळेतून? चला मग हाय करा, बाय बाय. मिस का बरं?
हा बॅग मध्ये असंच.
हां
ती रांगोळी.
हां, कोणी काढली?
मुंगी.
तिकडे नाही काढली.
मुंगी ना.
हां, आता जा, बाय बाय. मॅडम येतील ना नेला तुला शाळेत ना जाताना बघ किती छान गेली ती. डब्यात भात आणला का? हां, इकडं बघ तू.
कुणी कुणी आणली?
जाताना किती छान गेलती, येताना काय अशी आली
कुणी आणली?
कशी दिसती. जाताना किती छान गेलती. कसं वाटलं आज पहिला दिवस? आरव कसा वाटला? कितवीला?
पाचवी.
कितव्या बेंचवर बसलेला?
तिसऱ्या.
हा ना. आणि क्लास टीचर कोण आहे?
सँड्रा.
कोणत्या विषयाला?
इंग्लिश.
हा का, छान गेला ना मग? आराध्या पण गेलती शाळेत, आरव पण गेला. तर किती बारा वाजले, सव्वा बारा वाजले.
कसा वाटला आजचा आराध्या आणि आरवच्या शाळेचा पहिल्या दिवसाचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा.
नाही.
आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.